राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
Nisarga Gupite, लेखक डॉक्टर संदीप श्रोत्री. गोष्टीचं नाव आहे काजवे प्रकाशाची फुले. मित्रांनो, निसर्गात अनेक स्वयंप्रकाशी सजीव आहेत बरं का. पावसाळ्यामध्ये तुम्ही काजवे बघितले असणारच. कसे लुकलुकत असतात. काजवा स्वतःच प्रकाश निर्माण करतो आणि उजेडही पसरवतो. तुम्हाला माहीत आहे का काजवा प्रकाश कसा तयार करतो? काजवा प्रकाश का तयार करतो? काजवा कधी प्रकाशतो? त्याच्यासारखे स्वयंप्रकाशी आणखीन कोणी जीव आहेत का? एकदा तर अगदी गंमत झाली. आम्ही गेलो होतो कोकणात. रात्री हॉटेलच्या खोलीत आलो. दिवसभराच्या श्रमामुळे पटकन गाढ झोपलो. रात्री काही तासांनी जाग आली. वर बघतो तो काय, जणू खुल्या आकाशाखाली झोपलो होतो. वर असंख्य तारे चमचमत होते, पण ओळखीचे नक्षत्र कोणतेच दिसत नव्हते. क्षणात सावरलो, नीट बघितलं. खोलीची खिडकी उघडी होती आणि आतमध्ये हजारो काजवे आले होते. बरं का मित्रांनो, काजव्यासारखे स्वयंप्रकाशी जीव सर्वत्र आहेत. अगदी दक्षिण गंगोत्री सोडता इतर सहाही खंडात, आकाशात, जमिनीवर आणि समुद्रात देखील. इतरही काही सजीव असा प्रकाश निर्माण करतात. जमिनीवर देखील चमचमणाऱ्या काही अळ्या फिरतात. समुद्रात तर कितीतरी सजीव प्रकाश निर्मिती करतात. काही मासे प्रकाश निर्मिती करतात. जेलीफिश, स्क्वीड प्रकाशमान होतात. पिस्तूल श्रिम्प तर प्रचंड मोठी उष्णता तयार करू शकतो. काही अळ्या दिव्याच्या माळेसारख्या प्रकाशमान असतात. जणू रात्रीच्या वेळी एखादी रेल्वे पुढे जात आहे आणि तिच्या खिडक्या लुकलुक करतायत असा भास होतो. न्यूझीलंडमध्ये रोटोरुआ आणि वायटोमो भागात काही गुहा आहेत. गुहेत तळापासून पाणी वाहत असते. आपण त्या पाण्यातील लहानशा कायाक बोटीत बसायचं आणि डोळे घट्ट मिटून अंधारात पुढे जायचं. डोळे उघडून बघितले तर अविश्वसनीय दृश्य दिसते. छतावर चक्क प्रकाशाच्या माळा लोंबत असतात आणि हो, चक्क झाडांवर वाढणारी बुरशी देखील स्वयंप्रकाशी असते. आकाशात तारे, जमिनीवर काजवे आणि सागरात मोती आणि इतर काही सजीव.
झाडांवर उडणारा काजवा हा एक संधिपाद प्राणी. फक्त अडीच सेंटीमीटर लांबीचा. कोलोऑप्टेरा गणाच्या भुंग्याच्या कुळात याचा समावेश होतो. जगात त्याच्या तब्बल दोन हजार प्रजाती आहेत. इंग्रजीत त्यांना फायरफ्लाय म्हणत असले तरी तो असतो भुंगा. काही काही जातींमध्ये प्रकाश तीव्र करण्यासाठी भिंगे देखील असतात. त्यांचा प्रकाश ही जगातली सर्वोत्तम कार्यक्षम निर्मिती असते, कारण त्याच्यासाठी वापरलेली ऊर्जा शंभर टक्के प्रकाशच तयार करते. अंडी, अळी, कोश आणि प्रौढावस्था हे काजव्यांच्या जीवनचक्रातील टप्पे. केवळ पूर्ण वाढलेली अळी आणि उडणारी अवस्था प्रकाशमान होऊ शकते. काही जातीत मात्र सर्व अवस्था प्रकाश तयार करतात. अगदी त्यांची अंडी बशीतल्या पाण्यात ठेवली आणि त्या बशीला टिचकी मारली तरी त्या अंड्यातून देखील प्रकाशकण चमकतात. काजव्याच्या प्रत्येक प्रजातीचा प्रकाश वेगळा असतो. त्याचा रंग आणि लुकलुकणे ही त्या प्रजातीची ओळख असते. काजवे नेमके कसे प्रकाश तयार करतात? काजव्याच्या शरीरात काही विशिष्ट रसायने तयार होतात. योग्य वेळी त्यांची रासायनिक प्रक्रिया होते, त्यामुळे प्रकाश तयार होतो. या प्रकारच्या प्रकाश निर्मितीला बायोल्युमिनेसेन्स म्हणतात. आपण त्याला जैविक प्रकाश किंवा जीवदीप्ती म्हणू. काजवा हे जैविक प्रकाश निर्मितीचे सर्वोत्तम उदाहरण आहे. त्याची तरंग लांबी पाचशे दहा ते सहाशे नव्वद नॅनोमीटर इतकी असते. त्यात अतिनील किंवा अवरक्त प्रकाश नसतो. प्रकाश निर्मितीसाठी महत्त्वाची काही रसायने आवश्यक असतात. सर्वात अधिक लागते ते ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट. ते ग्लुकोज साखरेपासून तयार होते. त्याच्या जोडीला कॅल्शियमचे रेणू चिकटतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ल्युसिफेरेस ल्युसिफेरेस हे प्रकाश निर्माण करणारे विकर आहे. त्यापासून ल्युसिफेरिन तयार होते. जेव्हा प्राणवायू त्यांच्या संपर्कात येतो तेव्हा ज्वलन होते आणि प्रकाश तयार होतो. काजव्यात नर नेहमी जास्त प्रकाशमान होतो. त्यांना फुफ्फुसे नसतात. प्राणवायू हा त्वचेतून आत झिरपतो. बाकी रसायने तयार असतातच. प्राणवायूचा संपर्क झाला की वात पेटलीच म्हणून समजा. प्राणवायू आत घेण्याचे नियंत्रण काजव्याकडे असते. जितका जास्त प्राणवायू तितका जास्त प्रकाश. तो पिवळा, हिरवा, पांढरा, नारिंगी, तांबडा, निळा असतो. जितका जास्त वेळ लुकलुकेल तितका तो सामर्थ्यवान. त्याला ताबडतोब मादी प्रतिसाद देते, तीही लुकलुक करूनच, पण जमिनीवरून. नेहमी नर हवेत उडताना लुकलुकतात आणि माद्या जमिनीवरून त्यांना प्रतिसाद देतात, कारण मादीला पंखांची एक जोडी नसते.
त्या फारशा उडत नाहीत. त्या अळीसारख्या असतात. त्यांचे डोळेही कमी विकसित असतात, पण त्या खादाड असतात. नराला फार कमी खायला लागते. माद्या अंडी घालतात, त्यानंतर नरांचे कार्य संपते. काजव्यांचा प्रकाश शीतल असतो. शरीराचा जो भाग चमकतो तेथील त्वचा पारदर्शक असते. नरांचे चमकणे हे भान हरपून टाकणारे असते. म्हणजे वारा कमी झाला की काजवे असलेले संपूर्ण झाड पेटल्यासारखे दिसते. शेकोटीमध्ये फुंकर मारल्यावर जशा ठिणग्या उसळतात, अगदी तसेच दृश्य दिसते. या प्रकाश निर्मितीचे कारण काय असावे? याची अनेक कारणे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भक्ष्याला आकर्षित करणे, प्रकाशाद्वारे शत्रूला अचानक घाबरवून टाकणे, प्रसंगी शत्रूला विद्युत प्रवाहाचा झटका देणे, मोठ्या शत्रूला गोंधळात टाकणे आणि पलायनासाठी वेळ घेणे. म्हणजे ही प्रकाश निर्मिती स्वसंरक्षणासाठी देखील असते. जोडीदाराला मिलनासाठी निमंत्रण देण्याचाही उद्देश असावा असे शास्त्रज्ञांचे मत आहे. काजवा सूर्या इतका प्रकाश देणारा नसेलही, पण इवलासा काजवा हा नगण्य जीव समजू नका. काजवा अंधारात प्रकाश देतो तो जास्त महत्त्वाचा, त्यामुळे त्याचा आदर करायलाच हवा, नाही का? दुसऱ्या महायुद्धात ब्रह्मदेशाच्या निबिड जंगलातून जाताना जपानचे सैनिक काचेच्या बरण्यांमध्ये काजवे भरायचे आणि त्यांचा बॅटरीसारखा वापर करायचे. काजवा निसर्गचक्रामधील एक महत्त्वाचा घटक आहे. वनस्पतींवरील कीड तो नियंत्रित ठेवतो. गोगलगाईसारखे प्राणी आणि काही कीटक खातो. काजवे पर्यावरणीय बदलांचे निदर्शक आहेत. काजवे कमी झाले की समजायचे रानवा कमी झाला आहे, प्रदूषण वाढले आहे. पर्जन्यमानातील बदल त्यांच्यासाठी सर्वात धोकादायक. बेसुमार शहरीकरण आणि जागतिक तापमान वाढ हे त्यांचे शत्रू. रासायनिक कीटकनाशके त्यांच्या मुळावर उठतात. वायू प्रदूषण, प्रकाश प्रदूषण हे त्यांचे संतुलन बिघडवतात. जंगलतोड त्यांच्यासाठी घातक. निसर्गातला प्रत्येक लहान मोठा जीव वाचवायलाच हवा. कितीही लहान असला तरी त्याचे काम मोठे असते, हे आता तुमच्या लक्षात आले असेलच. आत्ता आपण ऐकलत Rajhans Prakashan निर्मित डॉक्टर संदीप श्रोत्री लिखित निसर्ग गुपिते. लेखाचं नाव आहे काजवे प्रकाशाची फुले. वाचन Rekha Majgaonkar.